I News.
Baglan तालुक्यातील मुंजवाड येथील जनता विद्यालयात गणरायाच्या स्थापनेप्रसंगी समाज प्रबोधनपर देखावा साकारण्यात आला आहे. या देखाव्यात मध्यभागी विकृती व त्याच्या चौफेर विद्यालयातील विद्यार्थिनींच्या योद्धा, रणरागिणी, सक्षम अशा आक्रमक प्रतिकृती तयार केल्या आहेत. पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांसह पालकांनी देखावा पाहण्यास पसंती दिली आहे. मुंजवाड येथील जनता विद्यालयातील वर्ल्ड रेकॉर्ड बुकमध्ये सुवर्णाक्षरांनी आपल्या कार्याचा ठसा उमटविणारे आदर्श कला शिक्षक दिगंबर आहिरे व विद्यालयातील उपक्रमशील शिक्षक एस. के. जाधव यांच्या कल्पनेतून गणरायाच्या स्थापनेप्रसंगी समाज प्रबोधनपर देखावा साकारण्यात आला आहे. या देखाव्यात मध्यभागी विकृती व त्याच्या चौफेर विद्यालयातील विद्यार्थिनींच्या योद्धा, रणरागिणी, सक्षम अशा आक्रमक प्रतिकृती तयार केलेल्या आहेत. त्या विकृतीचा सक्षमपणे विरोध करताना या देखाव्यातून स्पष्ट होत आहे. सदर देखाव्यातून मुलींनी आता सक्षम होऊन अन्याय, अत्याचार, गुलामगिरी यांचा सक्षमपणे प्रतिकार केला पाहिजे, असा समाज प्रबोधनपर संदेश या देखाव्यातून प्रदर्शित होत आहे. हा देखावा तयार करण्यासाठी कला शिक्षक दिगंबर आहिरे यांनी अथक परिश्रम घेतले. तसेच सजावट व देखाव्यारूपी कल्पकता सत्यात साकारण्यासाठी एस. के. जाधव यांनी प्रयत्न केले. देखावा पाहण्यासाठी भाविकांची गर्दी होत आहे. अनेक भाविकांना या देखाव्याचे छायाचित्र मोबाईलमध्ये टिपण्याचा मोह आवरता आला नाही. सध्या हा अनोखा देखावा सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित होताना दिसत आहे. या कामी संस्थेचे अध्यक्ष गोकुळ जाधव, सचिव तुकाराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष जिभाऊ जाधव, खजिनदार नथू धाबळे, ज्येष्ठ संचालक ज्योतिराव गवळी, विद्यालयाचे मुख्याध्यापक एस. आर. जाधव, पर्यवेक्षक आर. व्ही. जाधव यांचे मार्गदर्शन लाभले.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.